दत्त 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 दत्त. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कोणतीही इच्छा पूर्ण होत नाहीये, फक्त रात्री झोपण्यापूर्वी एक पॉवरफुल मंत्र सांगणार आहे. तो मंत्र आहे शिवांचा, तो मंत्र आहे गौरीचा, भगवान शंकर आणि माता पार्वतीचा एक पॉवरफुल मंत्र सांगणार आहे, एकत्र मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रात्री झोपण्यापूर्वी फक्त 10 मिनिटं जपताय ना, तर बघा तुमच्या कोणत्याही इच्छा असतील, भगवंताच्या कृपेने, मातेच्या कृपेने त्या इच्छा पूर्ण होतील. मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं केलं पाहिजे. वेगळं म्हणजे कसं की माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की बाळांनो, तुम्ही नाम साधना करा, तुम्ही नामाला जपा, म्हणजे नाम तुम्हाला जपेल. तसंच मी तुम्हाला सांगतो की रात्री 10 मिनिटं फक्त तुम्ही हा मंत्र जपा. बघा हा मंत्र तुमच्या जीवनामध्ये काय काय चमत्कार करतोय. खूप सुंदर असा व्हिडिओ आहे. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय मंत्र टाका. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता अनेक जणांच्या जीवनामध्ये अनेक अशा इच्छा असतात, या इच्छा पूर्ण करायच्या आहे तर निश्चितच जो परमपिता आहे, परमेश्वर आहे, त्याचे आपण चरण धरले पाहिजे, त्याला आपण दंडवत घातले पाहिजे, आपण त्याच्या नावाचा रट लावला पाहिजे, आपण त्याच्या नामामध्ये राहिलो पाहिजे. बघा या जीवनाचं सार्थक करायचंय तर नाम साधना ही आपल्याला करावीच लागेल. नामाशिवाय आपल्याला पर्याय नाहीये. आपण आपल्या जीवनामध्ये नाना तऱ्हेचे उपाय करत असतो आणि त्या उपायातून आपल्याला रिझल्ट येत नाहीये. पण नामाचे जे उपाय असतील, नाम साधनेचे जे उपाय असतील, ते उपाय भले आत्ता तुम्हाला प्रॉफिट नाही देणार, आत्ता तुम्हाला फायदे नाही देणार, पण काही दिवसांनी तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसून येतील. मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला भगवंताला प्राप्ती करायची तर नक्कीच तुम्ही नामाला धरलं पाहिजे, नामाची कास तुम्ही धरली पाहिजे. जर तुम्हाला 84च्या फेऱ्यातून बाहेर पडायचंय तर तुम्हाला नाम सिद्ध केलं पाहिजे. आता नाम सिद्ध करणं म्हणजे काय किंवा भगवंताची प्राप्ती करून घेणं म्हणजे काय, तर साधा आणि सोपं आहे. बघा, तुम्हाला एखाद्या ब्रिजच्या पलीकडे जायचंय, एखाद्या नदीच्या किनाऱ्याला जायचंय, तर तुम्हाला काय करावे लागेल? आता दोन साधन तुमच्याकडे आहेत. एक तर तुम्ही पोहत पोहत नदीच्या किनारी जाचाल किंवा त्या ब्रिज वरून चालत चालत त्या तुम्हाला पलीकडे जाता येईल किनाऱ्याच्या. आता तुम्ही कोणतं साधन पकडायचंय? आता पोहत जायचं म्हणलं तर अशक्य आहे, कारण नदी खूप मोठी आहे. पण तुम्ही त्या त्या नदीच्या ब्रिजवरून चालत हळूहळू गेला तर निश्चितच पलीकडे किनाऱ्याला पोहोचणार आहे. आणि किनाऱ्याला उभा असणारा जो परमेश्वर आहे, परमात्मा आहे, त्याचं आणि तुमचं मिलन होणार आहे. तर जो ब्रिज आहे तो म्हणजे नाम आहे. अनेक प्रकारे आपण भगवंताला प्राप्त करू शकतो, पण आपल्या साधू संतांनी, ऋषीमुनींनी आपल्याला नाम का सांगितलंय? कारण नाम हे भगवंतापेक्षाही मोठं आहे. म्हणून सगळ्यांना सांगतो, नामरूपी ब्रिजावर तुम्ही आरूढ व्हा आणि त्या आरूढ झालेल्या ब्रिजावरून हळूहळू तुम्ही चाला. बघा, तुमच्या कोणत्याही इच्छा असतील जीवनातल्या, त्या इच्छा पूर्ण होतील आणि शेवटी भगवंताचं दर्शन तुम्हाला होईल. सहजपणे सांगतोय, पण हे अनेक लोकांच्या जीवनामध्ये होत नाहीये. नाम घ्यायचं ठरवतात. अनेक लोक आहेत असे भेटतात की दादा आम्हाला खूप इच्छा आहे, आम्हाला नामस्मरण करायचे, पण नामाची गोडी आम्हाला लागत नाहीये. नामाची गोडी कशी लागेल तुम्हाला? जोपर्यंत तुम्ही नामच घेणार नाहीये तोपर्यंत तुम्हाला नाम कळणार नाहीये, तुम्हाला परमात्मा कळणार नाहीये. हा परमात्मा कळण्यासाठी आपण अगदी साधं झालं पाहिजे, सिंपल झालं पाहिजे, मन शांत केलं पाहिजे. आणि हे मन शांत करण्यासाठी रोज आपण 5 मिनिटं आपल्या जीवनातली काढली पाहिजेत. मग ती दिवसातली कधीचीही 5 मिनिटं असू द्या. बघा, मन शांत करायचे, डोळे झाकायचे. डोळे झाकल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध आपल्याला जी आपली आराध्य देवता आहे, दत्त महाराज असतील, भगवान विष्णू असतील, शंकर असतील, माता लक्ष्मी असेल, माता गौरी असेल किंवा कोणतेही अन्य देवी देवता असतील, त्यांचं ध्यान तुम्ही हित करायला शिका. 5 मिनिटं तुम्ही जर ही प्रक्रिया करताय तर बघा, तुमचं अशांत असणारं जे मन असेल ते शांत होईल, जाग्यावर येईल, तुमच्या शरीराला एक चांगलं वळण लागेल, शरीर नामामध्ये राहील आणि भगवंत सतत तुम्हाला आठवण करून देतील की बाळा, नामस्मरणाची वेळ झाली, तू नाम घे. मग आता तुम्ही नामस्मरणाला सुरुवात केली. नामस्मरणाला सुरुवात केल्यानंतर खूप जड जातं, कारण नाम घेत असताना अनेक निगेटिव्ह एनर्जी असतील, नकारात्मक विचार असतील, थॉट असतील, ते आपल्याला नाम घेऊन देत नाहीयेत. पण आपण थांबायचं नाहीये. माझे सद्गुरू गोंदवलेकर महाराज म्हणतात की बाळांनो, कितीही कंटाळा आला, कितीही त्रास झाला तरी रामाला सोडू नका, रामाचं नाव घेतच राहा. अगदी तुम्ही कोणतंही कार्य करताय तर राम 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 नामाचा रट लावा. तसंच मी तुम्हाला म्हणतो ना, माझं नामस्मरण चालू असतं, दत्त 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 दत्त.
का हे नामस्मरण चालू असतं? कारण हे नामस्मरण माझं कार्य करतं. आता हे नाम मला सिद्ध होतंय, तुम्हाला का सिद्ध होणार नाहीये? अगदी आपण भगवंताची भक्ती करतोय तर साधेपणाने केली पाहिजे. अगदी लहान मुलासारखी आपण भक्ती केली पाहिजे. जर लहान मुलासारखी जर आपण भक्ती करतोय तर भगवंत लवकर आपल्याकडे खेचले जातात, भगवंत आपल्याकडे लवकर येतात. म्हणून सांगतोय, साधी भोळी भक्ती करा. देवाला काय लागतो? देवाला लागतं फक्त दो हस्तक और एक मस्तक. फक्त आपल्या देवाला नारळ लागत नाहीये, पेढे लागत नाहीये, हार लागत नाहीये, सोन्याचा मुकुट लागत नाहीये, सोन्याची चैन लागत नाहीये, अंगठ्या लागत नाहीये. फक्त दो हस्तक और एक मस्तक लागतं. हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आता हे नाम आपल्याला सिद्ध करायचंय तर ते आपण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे ना, आपण नाम घेतलं पाहिजे. थोडासा कंटाळा येतोय, थांबा, ब्रेक घ्या, पण आपण परत पुन्हा ते नाम घेतलं पाहिजे. आता तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे शेड्यूल करता. रोज तुमचं कामाचं शेड्यूल ठरलेलं असतं. जी तुमची शिफ्ट असते त्या शिफ्टला तुम्हाला जावंच लागतं. त्या शिफ्टला तुम्ही जाता, काम करता, त्यावेळेस तुमच्या घरामध्ये पैसा येतो, मग तुमची प्रपंचाची गाडी अगदी सहजपणे चालती. तसंच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे असे काम असतात, ती ठरवलेली असतात. मग तुमचा विकॉप असतो, सुट्टी असते, त्या दिवशी तुम्ही ती कामं पूर्ण करता. मग अशाच प्रकारे आपणही आपल्या जीवनामध्ये एक नियम केलं पाहिजे, एक शेड्यूल केलं पाहिजे की काय नाही, मला रात्री झोपण्यापूर्वी हा माता गौरीचा आणि भगवान शंकरांचा मंत्र जपायचा आहे. फक्त 10 मिनिटं बघा. मग या 10 मिनिटं जपण्याने तुमच्यासाठी काय चमत्कार होतील, तुमच्यासाठी भगवान शंकर माता कशी धावून येईल हे तुमचं तुम्ही पाहचाल. तर आता सगळं तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे, तुमच्या लक्षातही आलेलं असेल तर तो मंत्रही मी तुम्हाला सांगतो. काय नाही, झोपण्यापूर्वी फक्त अंथरुणावर बसा. बसल्यानंतर डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध गौरी शंकरांना आठवा. माता पार्वती आणि भोलेनाथांना, भोले बाबांना तुम्ही आठवा. आठवल्यानंतर ओम नमो गौरी शंकरा, ओम नमो गौरी शंकरा, ओम नमो गौरी शंकरा या मंत्राचा 10 मिनिटं जाप करा. जाप करून झाल्यानंतर भोले बाबांना, मातेला विनंती करा, हे माते, हे बाबा, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमचा सेवक आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये अमकी अमकी ही इच्छा आहे, ती इच्छाच पूर्ण होत नाहीये, तू आमच्यावर कृपा कर. बाबा धावा, माता धावा. फक्त एवढी कळकळीची विनंती करा आणि चमत्कार तुम्ही तुमच्या जीवनातले दादाला सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.